नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET 2025साठी जो काही महत्त्वाचा विषय आहे मानसशास्त्र, या विषयावर आधारित प्रश्नांचा सराव आपण मागील 1 ते 1.5 महिन्यापासून कंटिन्यू करत आहोत. मित्रांनो, 23 नोव्हेंबर 2025 रोजी आपली TETची एक्झाम होणार आहेत. मानसशास्त्र या विषयावर आपल्याला परीक्षेला 30 प्रश्न पाहायला मिळतात. पेपर 1 आणि पेपर 2ची तयारी करत असाल तर दोन्ही पेपरसाठी आजचा हा सेशन अतिशय महत्त्वाचा आहे. या सेशनमध्ये आपण जेवढे काही प्रश्न पाहणार आहोत तर प्रत्येक प्रश्नाचं सविस्तर विश्लेषणासह आपले जेवढे काही डाऊट आहे ते सर्व क्लिअर करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला 2 दिवसांच्या आत तुम्ही मानसशास्त्र या विषयाची सुपरफास्ट रिव्हिजन करू शकता. त्यासाठी मी तुम्हाला सेशनच्या शेवटी एक महत्त्वाचं सांगणार आहे. आपण एक ई बुक क्रिएट केलेला आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओच्या शेवटी त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगणार पण आहे. ठीक आहे, आता पहिला प्रश्न बघा तुम्हाला काय दिलेला आहे की जीन पियाजेच्या संज्ञानात्मक विकासाच्या सिद्धांतानुसार ज्या अवस्थेत बालक तर्कशुद्ध विचार म्हणजे लॉजिकल थिंकिंग करू शकते परंतु अमूर्त संकल्पना म्हणजे ॲबस्ट्रॅक्ट कन्सेप्ट समजू शकत नाहीत, ती अवस्था कोणती? बघा, अतिशय महत्त्वाचं आहे, यावरती प्रश्न हमखास परीक्षेला विचारले जातात. तर आता या ठिकाणी प्रश्न काय दिलेला आहे की जीन पियाजेचा जो संज्ञानात्मक विकास सिद्धांत आहे त्यानुसार बालक तर्कशुद्ध विचार करते परंतु अमूर्त संकल्पना म्हणजे ॲबस्ट्रॅक्ट कन्सेप्ट समजू शकत नाही, तर ती अवस्था कोणती आहे? तर मित्रांनो, त्या अवस्थेला आपण मूर्त क्रियात्मक अवस्था म्हणतो, म्हणजे कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज म्हणायचं आहे. ओके, जीन पियाजेने 4 स्टेजेस सांगितलेले आहेत, त्यापैकी हे तिसरे स्टेज आहे कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज, मूर्त क्रियात्मक अवस्था. आता यामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते बघूया स्पष्टीकरणाच्या माध्यमातून. मूर्त क्रियात्मक अवस्था साधारणतः 7 ते 11 वर्षापर्यंतच्या बालक प्रत्यक्ष समोर असलेली वस्तू किंवा घटनेवर आधारित तर्कशुद्ध विचार म्हणजे कॉन्क्रीट लॉजिक करू लागते, परंतु अमूर्त म्हणजे ॲबस्ट्रॅक्ट विषयावर विचार करण्याची क्षमता औपचारिक क्रियात्मक अवस्थेत विकसित होते. आता यावरती महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण बघितले. आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक दुसरा प्रश्न असा आहे, प्रयत्न आणि त्रुटी याला ट्रायल अँड एरर म्हणतो, अध्ययनाच्या सिद्धांतात कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडलेला आहे? म्हणजे आता या ठिकाणी हे प्रयत्न आणि त्रुटी जी आहे, ट्रायल अँड एरर अध्ययनाचा जो सिद्धांत आहे हे कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडला? तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी असणार आहे, एडवर्ड थॉर्नडाईक यांनी ट्रायल अँड एरर हे अध्ययनाचा सिद्धांत मांडलेला आहे. आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण बघूया. अमेरिकन मानसशास्त्रज्ञ E.L. Thorndike यांनी मांजरीवर केलेल्या प्रयोगातून प्रयत्न आणि त्रुटी म्हणजेच ट्रायल अँड एरर हा सिद्धांत मांडला. कशाच्या प्रयोगावरून? तर मांजरीच्या प्रयोगावरून. ओके, ट्रायल अँड एरर हा सिद्धांत मांडला. यात सराव म्हणजे प्रॅक्टिस आणि परिणामाचा नियम म्हणजे लॉ ऑफ इफेक्ट हे महत्त्वाचे आहे या सिद्धांतामध्ये. ओके, लक्षात ठेवा, यावरती परीक्षेला प्रश्न येऊ शकतील. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा.
प्रश्न बघा, बालकेंद्रित शिक्षणाचे मुख्य वैशिष्ट्ये काय आहे? बालकेंद्रित शिक्षणाचं मुख्य वैशिष्ट्य असणार आहे विद्यार्थ्यांच्या गरजा, आवडी आणि त्यांच्या क्षमता यानुसार अभ्यासक्रम व अध्ययन पद्धती ठरवणे, यालाच आपण बालकेंद्रित शिक्षणाचे मुख्य वैशिष्ट्ये म्हणू शकतो. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे की बालकेंद्रित शिक्षणामध्ये विद्यार्थी हा केंद्र बिंदू असतो, म्हणजेच विद्यार्थी हा जो आहे बालकेंद्रित शिक्षणामध्ये विद्यार्थी हा केंद्रबिंदू असतो. शिक्षणाची प्रक्रिया विद्यार्थ्याच्या वैयक्तिक गरजा, क्षमता, रुची आणि विषयाच्या टप्प्यानुसार निश्चित केली जाते. ओके, पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक चौथा बघा काय दिलेला आहे. प्रश्न चौथा, हॉवर्ड गार्डनरच्या बहुबुद्धी बुद्धिमत्तेच्या सिद्धांतानुसार, म्हणजेच याला मल्टिपल इंटेलिजन्स थेरी म्हणायचं आहे. एखाद्या व्यक्तीमध्ये दुसऱ्यांच्या भावना, प्रेरणा आणि इच्छा समजून घेऊन त्यानुसार प्रतिक्रिया देण्याची क्षमता असल्यास ती कोणत्या प्रकारची बुद्धिमत्ता दर्शवते? तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो, आंतरिक वैयक्तिक बुद्धिमत्ता, यालाच इंटरपर्सनल इंटेलिजन्स म्हणायचं आहे, इंटरपर्सनल इंटेलिजन्स. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे. तर या ठिकाणी आंतरवैयक्तिक बुद्धिमत्ता म्हणजे इतरांना किंवा दुसऱ्या व्यक्तीला समजून घेण्याची आणि त्यांच्याशी प्रभावीपणे संवाद साधण्याची क्षमता म्हणजे आंतर आत्मिक बुद्धिमत्ता, म्हणजे स्वतःला किंवा स्वतःच्या भावनांना समजून घेण्याची क्षमता, यालाच आपण इंटरपर्सनल इंटेलिजन्स असं म्हणायचं आहे किंवा लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, विकासाची शिरपुच्छ दिशा म्हणजेच सेफॅलोकॉडल प्रिन्सिपल हे तत्व काय दर्शवते? सेफॅलोकॉडल प्रिन्सिपल हे तत्व काय दर्शवते विकासाच्या मध्ये? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय बी मध्ये पाहायला मिळतं, विकास हे डोक्याकडून तर पायाकडे होते. ओके, सेफॅलोकॉडलमध्ये काय होते तर विकास डोक्याकडून पायाकडे होते. ओके, लक्षात ठेवा. आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे बघा. शिरपुच्छ म्हणजे सेफॅलोकॉडल या तत्वानुसार बालकाचा शारीरिक आणि मोटर विकास हा डोक्यापासून सुरू होऊन ते पायाच्या दिशेने होतो. ओके, ठीक आहे. बघा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा काय दिलेला आहे. सातत्यपूर्ण आणि सर्वकष मूल्यमापन म्हणजेच कंटिन्युअस अँड कॉम्प्रिहेन्सिव्ह इव्हॅल्युएशन, म्हणजेच याला शॉर्टमध्ये लक्षात ठेवा CCE. CCEचा फुल फॉर्म विचारलं तर या ठिकाणी द्यायचं आहे कॉन्टिन्युअस अँड कॉम्प्रिहेन्सिव्ह इव्हॅल्युएशन, हे CCEचा फुल फॉर्म असणार आहे. चा मुख्य उद्देश काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळेल, विद्यार्थ्याच्या शिकण्याच्या प्रक्रियेचे सातत्याने निरीक्षण करणे आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या सर्व पैलूंचे मूल्यांकन करणे. ओके, यालाच आपण CCEचा मुख्य उद्देश म्हणणार. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे. CCEमध्ये सातत्यपूर्ण म्हणजे शिकत असताना वारंवार मूल्यांकन करणे, तर सर्वकष म्हणजे शैक्षणिक आणि सहशैक्षणिक अशा व्यक्तिमत्वाच्या सर्व पैलूंचे मूल्यांकन करणे, म्हणजेच आपण याला CCE असं म्हणणार. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा बघा. लेखन करताना अक्षरे आणि शुद्ध चुकीच्या पद्धतीने लिहिणे, अक्षरे उलट करणे किंवा अक्षरांमध्ये जागा न सोडणे ही लक्षणे सामान्यतः कोणत्या अध्ययन क्षमतेशी म्हणजेच लर्निंग डिसेबिलिटीशी संबंधित आहे?
डिसॅबिलिटीवरती एक तरी प्रश्न परीक्षेला पाहायला मिळणार मित्रांनो. तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी मध्ये पाहायला मिळेल, डिसग्राफिया म्हणजेच लेखन अक्षमता. ठीक आहे, आता डिसग्राफिया म्हणजे अक्षमता यालाच आपण या ठिकाणी लर्निंग डिसॅबिलिटीचा एक प्रकार म्हणणार. ओके, आता याच्यामध्ये जे ऑप्शन दिलेले आहे बाकीचे, डिस्लेक्सिया म्हणजे हे वाचन अक्षमतामध्ये येणार, डिस्कॅल्क्युलिया हे गणित अक्षमतामध्ये येणार आणि ADHD हे अवधान तूट अतिसंक्रियता याच्यामध्ये येणार. ठीक आहे, तर आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी असणार आहे, पर्याय क. ठीक आहे, आता आपल्याला स्पष्टीकरणामध्ये बघायचं आहे महत्त्वाचे पॉईंट काय दिलेला आहे बघा. डिसग्राफिया ही लेखन संबंधित अध्ययन अक्षमता आहे ज्यामुळे व्यक्तीला सुसंगत आणि स्पष्टपणे लिहिणे, अक्षरे आणि शब्द योग्य क्रमाने मांडणे कठीण जाते. ठीक आहे, हे कशामध्ये तर डिसग्राफिया लेखन अक्षमतामध्ये. ठीक आहे मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहण्याआधी या ठिकाणी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा तुम्हाला जर अशाच पद्धतीने दररोज आपल्या या चॅनलवरती फ्रीमध्ये शिकायचं असेल, ते पण सखोल विश्लेषणासह जेवढे काही डाऊट आहे ते सर्व डाऊट आपल्याला या ठिकाणी क्लिअर करायला मिळत आहेत. दररोज दुपारी 3 वाजता आपल्या या चॅनलवरती व्हिडिओज आपण अपलोड करत असतो. ठीक आहे मित्रांनो, दररोज फ्रीमध्ये क्लास पाहण्यासाठी आपल्याला फक्त आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, सोबत व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि मित्रांनो, दररोज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला फ्री क्लासेस पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, त्यासाठी फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे, म्हणजेच जेव्हाही आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा काही सेकंदामध्ये तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाईल. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 8वा. आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करायचं असेल तर त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 8वा बघा काय दिलेला आहे. मला चित्रकला करायला आवडते म्हणून मी करतो या वाक्यात कोणत्या प्रकारची अभिप्रेरणा दिसून येते? मला चित्र करायला आवडते म्हणून मी हे करतो या वाक्यामध्ये कोणत्या प्रकारची अभिप्रेरणा म्हणजे मोटिवेशन दिसून येते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, आंतरिक अभिप्रेरणा, यालाच इंट्रिन्सिक मोटिवेशन म्हणायचं आहे. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया, महत्त्वाचे पॉईंट आपल्याला दिलेले आहे. जेव्हा एखादी क्रिया केवळ त्या क्रियेतून मिळणाऱ्या समाधानासाठी किंवा आनंदासाठी केली जाते तेव्हा ती आंतरिक म्हणजे इंट्रिन्सिक मोटिवेशन अभिप्रेरणा असते. बाह्य अभिप्रेरणा बक्षीस किंवा शिक्षा यासारख्या बाह्य घटकांमुळे प्रेरित असते. ओके, आंतरिक अभिप्रेरणा म्हणजे काय यावरती आपले जेवढे काही डाऊट आहे ते आपण क्लिअर केलेलं आहे आणि मोटिवेशनवरती एक किंवा दोन प्रश्न परीक्षेला हमखास विचारले जातात मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 9 बघा. समावेशित शिक्षणाचा म्हणजे इन्क्लुसिव्ह एज्युकेशन मूलभूत उद्देश काय आहे, म्हणजे याचा मूलभूत उद्देश काय आहे समावेशी शिक्षणाचा? तर मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर पर्याय की सी मध्ये पाहायला मिळेल. सामान्य आणि विशेष गरजा असलेल्या सर्व मुलांना एकाच छताखाली एकत्र शिक्षण देणे यालाच समावेशित शिक्षणाचा मूलभूत उद्देश म्हणायचा आहे, इन्क्लुसिव्ह एज्युकेशनचा मूलभूत उद्देश म्हणायचा आहे. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघा, समावेशित शिक्षण म्हणजे सर्व मुलांना त्यांच्या शारीरिक, बौद्धिक, भावनिक आणि सामाजिक स्थितीचा विचार न करता एकाच सामान्य शिक्षण प्रणालीमध्ये एकत्र आणि समान संधी देणे यालाच इन्क्लुसिव्ह एज्युकेशनचा मुख्य उद्देश म्हणायचा आहे, समावेशित शिक्षणाचा मुख्य उद्देश म्हणायचा आहे.
याच्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 10वा. BF Skinner यांचा क्रिया प्रस्तुत अनुबंधन सिद्धांत, क्रिया प्रस्तुत अनुबंधन सिद्धांत यालाच ऑपरंट कंडिशनिंग थेरी म्हणायचा, ही कशावर भर देते? BF स्किनरची जी थेरी आहे क्रिया प्रस्तुत अनुबंध सिद्धांत, यालाच ऑपरंट कंडिशनिंग थेरी, ही कशावर भर देते? तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असेल, योग्य प्रतिसादानंतर मिळणारे बक्षीस किंवा शिक्षा. योग्य प्रतिसादानंतर मिळणारे बक्षीस किंवा शिक्षा यालाच प्रबलन किंवा रेन्फोर्समेंट असं म्हणायचं आहे. ठीक आहे, या थेरीवर, याच्यावरती या थेरीमध्ये भर देते किंवा यावर भर देते. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये महत्त्वाचे पॉईंट आहे ते बघूया. स्किनरच्या सिद्धांतानुसार एखाद्या वर्तनानंतर प्रबलन म्हणजे रेन्फोर्समेंट किंवा बक्षीस मिळाल्यास ते वर्तन पुन्हा करण्याची शक्यता वाढते आणि शिक्षा म्हणजे पनिशमेंट मिळाल्यास ती शक्यता कमी होते. अशा या ठिकाणी महत्त्वाचे जे पॉईंट आहे ते आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा बघा काय दिलेला आहे. विद्यार्थ्यांना वास्तविक जीवनातील समस्या सोडवण्यासाठी प्रोत्साहित करणे, गटात काम करणे आणि स्वतःच्या प्रयत्नांनी निष्कर्ष काढण्यास शिकवणारी जी अध्यापन पद्धती आहे ती कोणती आहे? या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळेल, प्रोजेक्ट मेथड म्हणजेच प्रकल्प पद्धत. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे. प्रकल्प पद्धत म्हणजे प्रोजेक्ट मेथड ही कृती आधारित ॲक्टिव्हिटी बेस असते आणि बालकेंद्रित असते मित्रांनो. ठीक आहे, ही जी कृती आहे प्रकल्प पद्धत ही कृती आधारित म्हणजे ॲक्टिव्हिटी बेस किंवा बालकेंद्रित आहे, जिथे विद्यार्थी वास्तविक जीवनातील समस्यांवर स्वतः काम करून गट सहकार्य करून शिकतात. ठीक आहे, यालाच प्रकल्प किंवा प्रोजेक्ट मेथड असं म्हणायचं आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा. कोणत्याही दोन व्यक्तीचे शारीरिक, मानसिक, भावनिक आणि सामाजिक वैशिष्ट्ये एकसारखी नसतात, यालाच मानसशास्त्रात काय म्हणतात? म्हणजे कोणत्याही दोन व्यक्तींचे जे शारीरिक, मानसिक, भावनिक आणि सामाजिक वैशिष्ट्ये हे एकसारखी नसतात, यालाच मानसशास्त्रामध्ये काय म्हणतात? तर मित्रांनो आपल्या या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळेल, वैयक्तिक भिन्नता, यालाच इंडिव्हिज्युअल डिफरन्सेस म्हणायचं आहे. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. तर प्रत्येक व्यक्ती ही दुसऱ्या व्यक्तींपेक्षा भिन्न असते, त्यांच्यातील ही भिन्नता अनुवांशिकता आणि पर्यावरण या दोन्हीमुळे निर्माण होते आणि यालाच वैयक्तिक भिन्नता असे म्हणतात, इंडिव्हिज्युअल डिफरन्सेस असे म्हणतात. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा. वाढ म्हणजेच ग्रोथ ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या पैलूशी संबंधित आहे? वाढ किंवा ग्रोथ हे जे आहे संकल्पना ही कोणत्या पैलूशी संबंधित आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असेल, मापन करता येणारे शारीरिक बदल, म्हणजे त्यालाच मेजरेबल फिजिकल चेंजेस असं म्हणायचं आहे. यावरती स्पष्टीकरणामध्ये जे काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण बघूया. वाढ किंवा ग्रोथ ही मुख्यतः शरीराच्या आकारात, वजन, उंचीमध्ये होणाऱ्या संख्यात्मक म्हणजेच क्वांटिटेटिव्ह बदलाशी संबंधित आहे, ज्याचे मापन करता येते. आणि मित्रांनो विकास म्हणजे डेव्हलपमेंट ही जी आहे ही गुणात्मक म्हणजे क्वालिटेटिव्ह आणि आयुष्यभर चालणारी प्रक्रिया आहे.
ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट होते, लक्षात ठेवा. डेव्हलपमेंट म्हणजे विकास आणि वाढ म्हणजे ग्रोथ याच्यामध्ये फरक काय आहे ते आपण स्पष्टीकरणामध्ये बघितलं. मित्रांनो, याच्यानंतर पुढचा प्रश्न बघायचा आहे, प्रश्न क्रमांक 14वा. जी स्टॅनली हॉल यांनी किशोरावस्थेचे वर्णन कसे केले आहे? तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क मध्ये पाहायला मिळतो, वादळ आणि तणावाची अवस्था म्हणजे stage of storm and stress. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते बघूया. बघा, जी स्टॅनली हॉल यांच्या मते किशोरावस्था साधारणतः 12 ते 18 वर्ष ही शारीरिक, मानसिक आणि भावनिक बदलांमुळे अनेक आव्हाने समायोजनाच्या समस्या घेऊन येते, म्हणून ती वादळ आणि तणावाची अवस्था आहे असं यांनी त्याच्या थेरीमध्ये म्हटलेलं आहे. ठीक आहे, याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा. बघा काय दिलेला आहे. ले वायगोस्की यांच्या सामाजिक सांस्कृतिक सिद्धांतानुसार सोशिओ कल्चरल थेरी समीपवर्ती विकास क्षेत्र यालाच झोना प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट म्हणायचं आहे. ZPD म्हणजे काय? मित्रांनो, या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क मध्ये पाहायला मिळतो. बालक स्वतःहून जे करू शकते आणि इतरांच्या मदतीने जे करू शकते यांमधील अंतर गॅप म्हणजेच याला ZPD म्हणायचं आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो आपण स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट बघूया. बघा, ZPD म्हणजे विद्यार्थ्याला एखादे काम करण्यासाठी त्याची सध्याची क्षमता स्वतःहून करणे आणि अधिक जाणकार व्यक्तीच्या म्हणजे मोर नॉलेजेबल अदर MQO मदतीने तो जे साध्य करू शकतो यातील अंतर या क्षेत्राचंच मचान बांधणी म्हणजे स्कॅफोल्डिंग उपयुक्त ठरते. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16वा बघा. शिक्षणाच्या प्रायोजना पद्धती म्हणजे प्रोजेक्ट मेथडचे जनक कोण आहे? शिक्षणाचे जे प्रोजेक्ट मेथडचे जनक विचारले आपल्याला ते कोण आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असेल, WH Kilpatrick. ठीक आहे, आता यावरती काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण स्पष्टीकरणामध्ये बघूया. किलपॅट्रिक हे अमेरिकन शास्त्रज्ञ आणि जॉन डुई यांचे विद्यार्थी होते. त्यांनी व्यावहारिक आणि हेतुपूर्ण प्रायोजना पद्धती म्हणजे प्रोजेक्ट मेथड विकसित केली. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 17वा बघा. फ्राईडच्या मते व्यक्तिमत्वाचा कोणता घटक वास्तवाचे तत्व म्हणजे रियालिटी प्रिन्सिपलनुसार कार्य करते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असेल, इगो. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण बघूया. बघा, इगो हे IDच्या इच्छा आणि सुपर इगोच्या नैतिक बंधनामध्ये संतुलन साधते आणि वास्तविक जगाच्या नियमानुसार ते कार्य करते. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18वा. ट्रायबल एज किंवा टोळीचे वय कोणत्या विकासाच्या टप्प्याला म्हणतात? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी असेल, उत्तर बाल्यावस्था किंवा लेटर चाइल्डहुड. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते बघूया. उत्तर बाल्यावस्थेत म्हणजे 6 ते 11 या वर्षातील मुलांचं स्टेज आपण म्हणणार. मुले सामाजिक संबंधांना अधिक महत्त्व देतात आणि गट म्हणजे गँग किंवा टोळ्यांमध्ये राहणे पसंत करतात. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 19वा बघा मित्रांनो, काय दिलेला आहे. थॉर्नडाईकने दिलेल्या शिकण्याच्या मुख्य नियमांपैकी म्हणजे प्रायमरी लॉज कोणता नियम सर्वात महत्त्वाचा मानला जातो? कोणता नियम सर्वात महत्त्वाचा मानला जातो? तर पर्याय बी परिणाम नियम, यालाच लॉ ऑफ इफेक्ट म्हणायचं आहे. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते बघूया. या नियमानुसार म्हणजे लॉ ऑफ इफेक्ट या नियमानुसार समाधानकारक परिणाम देणारे वर्तन शिकले जाते आणि असमाधानकारक परिणाम देणारे वर्तन वगळले जाते, हे पुनर्बलनाचे मूलभूत तत्व आहे. ठीक आहे, म्हणजे हे लॉ ऑफ इफेक्टचे मूलभूत तत्व आहे. ठीक आहे, याच्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 20वा, खालीलपैकी कोणता घटक रचनात्मक मूल्यांकनाचा म्हणजे फॉर्मेटिव्ह असेसमेंटचे उद्देश नाही? कोणता घटक आहे तो रचनात्मक मूल्यांकनाचा उद्देश नाही? तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी असेल, विद्यार्थ्याला श्रेणी किंवा गुण देणे, म्हणजे विद्यार्थ्याला ग्रेड किंवा मार्क्स देणे, हे आपल्याला या ठिकाणी प्रश्नाचं करेक्ट उत्तर पाहायला मिळतो. आता स्पष्टीकरणामध्ये बघूया की रचनात्मक मूल्यांकन हे शिकण्याच्या दरम्यान केले जाते, त्याचा मुख्य उद्देश सुधारणेवर लक्ष केंद्रित करणे हा असतो, अंतिम गुणांकन म्हणजे समेटिव्ह असेसमेंट करणे हे नाही. ठीक आहे, आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 21वा बघा काय दिलेला आहे. सृजनशील बालकाचा म्हणजे क्रिएटिव्ह चाइल्ड बुद्ध्यांक IQ साधारणपणे कोणत्या स्तरावर असतो? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर पर्याय डी मध्ये पाहायला मिळेल, बुद्ध्यांकाचा थेट संबंध नसतो. म्हणजे सृजनशील बालकाचा जो क्रिएटिव्ह चाइल्ड आहे यांचा बुद्ध्यांक साधारणपणे कोणत्या स्तरावर असतो, तर हे आपण निश्चितपणे सांगू शकत नाहीत, म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर डी असेल. आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय महत्त्वाचे पॉईंट आपल्याला दिलेला आहे की सृजनशीलता म्हणजे क्रिएटिव्हिटी आणि बुद्धिमत्ता IQ याचा संबंध निश्चित असतो, परंतु अनेक संशोधनानुसार सृजनशीलतेची जी उच्च IQ म्हणजे आवश्यक नाही, विचारांची भिन्नता म्हणजे डायव्हर्जंट थिंकिंग हा मुख्य निकष आहे. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट होते, लक्षात ठेवा. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 22वा बघा. किशोर अवस्थेला तणाव आणि वादळाची अवस्था, period of stress and storm असे कोणी संबोधले आहे? काय असेल मग या प्रश्नाचं उत्तर? पर्याय ए स्टेनले हॉल यांनी किशोर अवस्थेला तणाव आणि वादळाची अवस्था असे संबोधले आहे. आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे की स्टेनले हॉल यांनी किशोर अवस्थेच्या तीव्र भावनिक आणि सामाजिक बदलांवर जोर देण्यासाठी हे प्रसिद्ध वाक्य वापरले आहे. ठीक आहे, याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 23वा बघा काय दिलेला आहे. वाचनाशी संबंधित विशिष्ट शिकण्याची अक्षमता, specific learning disability related to learning हे कोणती आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असेल, डिस्लेक्सिया. या ठिकाणी आपण स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते बघूया. बघा, आता डिस्लेक्सियामध्ये अक्षरे ओळखणे, शब्द वाचणे आणि स्पेलिंग यात अडचणी येतात. डिसग्राफिया हे लेखनाशी तर डिस्कॅल्क्युलिया हे गणिताशी संबंधित आहे. तुम्हाला यापैकी कोणत्याही प्रश्नाचे इंग्रजी भाषांतर किंवा विशिष्ट सिद्धांतावर या ठिकाणी आपल्याला प्रश्न पुढच्या सेशनमध्ये पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती दररोज अशाच पद्धतीने तुम्हाला शिकायला मिळणार आहेत आणि तुम्ही आपल्या या चॅनलसोबत कंटिन्यू राहायचं आहे. आपण डेली फ्री क्लास आपण या ठिकाणी अपलोड करणार आहोत. दररोज तुम्हाला दुपारी 3 वाजता नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळत जाईल मित्रांनो. ठीक आहे, मी तुम्हाला सेशनच्या सुरुवातीला सांगितलं होतं की आपण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र पेपर 1 आणि पेपर 2साठी जो महत्त्वाचा आहे मित्रांनो, बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र हे TET परीक्षेला 30 मार्कासाठी आपल्याला प्रश्न येतात मित्रांनो. ठीक आहे, त्याच उद्देशाने आपण ती या ठिकाणी एक ई बुक क्रिएट केलेला आहे.
या ई बुकमध्ये आपण 700+ प्रश्नांचा समावेश केलेला आहे. तुम्ही फक्त 2 दिवसाच्या आत सुपरफास्ट रिव्हिजन या ई बुकच्या माध्यमातून करू शकता. मित्रांनो, TETची एक्झाम आता खूप जवळ आलेली आहे, त्याच उद्देशाने आपण हा ई बुक क्रिएट केलेला आहे. सुपर फास्ट स्टडी प्लॅन आपण या ठिकाणी या ई बुकच्या माध्यमातून करू शकतो. आता या ई बुकमध्ये आपल्याला काय मिळणार आहे तर एकूण 32 पूर्ण संच असे 700+ प्रश्न असतील. मागील प्रश्नांचा म्हणजे मागील 2013 ते 2021 मधील प्रश्नांचा समावेश असेल आणि त्या प्रत्येक प्रश्नांचा सखोल स्पष्टीकरणासह तुम्हाला त्या ठिकाणी उत्तरं पाहायला मिळणार आहेत. आणि मित्रांनो, पेपरला आता खूप कमी दिवस शिल्लक आहे, त्यासाठीच आपल्याला जर बालमानसशास्त्र किंवा अध्यापनशास्त्रात जर 30 पैकी 30 गुणांची तयारी करायची असेल तर हा ई बुक आपल्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण याच्यामध्ये 700+ प्रश्न म्हटल्यावर खूप प्रश्न होतात मित्रांनो. ठीक आहे, तुम्ही कमीत कमी वेळेमध्ये 30 पैकी 30 गुणांची तयारी करू शकता. यासाठी फक्त मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे तर 99 रुपये आपल्याला या नंबरवरती गुगल पे किंवा फोनपेने सेंड करायचा आहे. कोणता नंबर आहे? 7507386306 या नंबरवर तुम्हाला गुगल पे किंवा फोनपे करायचा आहे. फक्त 99 रुपयामध्ये आपल्याला 700+ प्रश्नांचा सुपरफास्ट रिव्हिजन सखोल स्पष्टीकरणासह करता येणार आहे. ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी या नंबरवरती गुगल पे किंवा फोनपे करायचं आहे. मित्रांनो, आपला जो हा ई बुक आहे, हा ई बुक जवळपास 200पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी किंवा शिक्षक मित्रांनी घेतलेला आहे. त्यासाठी तुम्हाला पण हा ई बुक घ्यायला काही हरकत नाही. या ई बुकच्या माध्यमातून तुम्ही सुपरफास्ट बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्राची तयारी करू शकता, कारण पेपर 1 आणि पेपर 2साठी हा 30 मार्कासाठी हा विषय आहे मित्रांनो. ठीक आहे, ज्यांना घ्यायचा आहे त्यांनी लगेच या नंबरवरती फोनपे किंवा गुगल पेनी 99 रुपये सेंड करा, लगेच तुम्हाला हा ई बुक मिळून जाईल. ठीक आहे मित्रांनो, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. Thank you so much.